शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिवभक्तांनो, ओम नमः शिवाय. आपला जो हिंदू धर्म आहे, ह्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला विशेष अशा प्रकारचं महत्त्व आहे. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र असा महिना गणला जातो आणि या महिन्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या देवी देवतांच्या उपासना करत असतो. विविध सणांचा असा हा महिना आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या श्रावण महिन्यामध्ये शिवाची म्हणजेच महादेवाची उपासना केलेली अत्यंत फलदायी असते. शिवाची पूजा सेवा आपण जेवढी करू तेवढी सत्कारणी लागते. त्या सेवेची फलप्राप्ती ही शिवभक्ताला प्राप्त होत असते आणि त्यामुळं या महिन्यामध्ये जेवढी शिवमहादेवाची सेवा करता येईल तेवढी शिवमहादेवाची सेवा करण्याचा शिवभक्त प्रयत्न करत असतात. शिवभक्तांनो, शिवमहादेवाची आराधना करत असताना, त्यांची सेवा करत असताना यामध्ये शंकराचे जे वाहन आहे नंदी, यांना देखील विशेष अशा प्रकारचं स्थान आहे, महत्त्व आहे. कोणत्याही शिवमंदिरामध्ये ज्यावेळेस आपण जातो, प्रवेश करतो, त्यावेळेस सगळ्यात अगोदर आपल्या जे दर्शन होतं ते होतं नंदीच्या मूर्तीचं. ती जी नंदीची मूर्ती असते ती नंदीची मूर्ती शिव महादेवाकडे तोंड करून त्या ठिकाणी बसलेली असते. नंदी हा शिव महादेवांचा अत्यंत आवडता असा भक्त आहे आणि शिव महादेवांच्या सेवेसाठी नंदी हा सदैव तयार असतो, तत्पर असतो. भगवान शिवाच्या द्वारपालाचे सेवक म्हणूनही नंदी सेवा करत असतो. असा हा जो नंदी आहे, या नंदीला शिवपूजेमध्ये, शिवसेवेमध्ये अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. आणि या नंदीच्या कानामध्ये जर एखादी इच्छा आपण कुजबुजलो, एखादी इच्छा आपण बोललो किंवा आपल्या मनातली एखादी इच्छा जर आपण नंदीला सांगितली तर ती इच्छा थेट भगवान शंकरापर्यंत पोचते अशी मान्यता आहे. नंदीच्या कोणत्या कानामध्ये बोलावं, उजव्या कानामध्ये बोलावं की डाव्या कानामध्ये बोलावं, की ज्यामुळं जी इच्छा बोललेली आहे त्या बोलणाऱ्याची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. आणि ही इच्छा कशा प्रकारे मागायची, ती इच्छा कोणत्या पद्धतीनं मागायची याबद्दलही काही पद्धती आहेत. त्या पद्धती कोणत्या किंवा ही इच्छा कशा प्रकारे बोलायची, ती कशा प्रकारे सांगायची, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शिवभक्तांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सोबतच Alk Marathi चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. शिवभक्तांनो, जेव्हा तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असते आणि ती इच्छा तुम्हाला महादेवाला बोलायची असते आणि तीच इच्छा जर तुम्ही नंदीच्या कानामध्ये कुजबुजले किंवा बोलले तर ती इच्छा नक्कीच शिवशंकरापर्यंत, भगवान शंकरापर्यंत पोचल्या जाते असं मानलं जातं. नंदी हा भगवान शिवशंकरांचा अत्यंत आवडता असा भक्त आहे आणि त्यांचे वाहन असण्यासोबतच भक्तांच्या ज्या मनोकामना आहेत, इच्छा आहेत, अभिलाषा आहेत, तो पूर्ण करणारा असाही नंदी आहे असं समजलं जातं.
भगवान शिवांचे नंदीवर अपार प्रेम आहे आणि भगवान शिव हे नंदीचे सर्व काही ऐकतात आणि त्याने जे सांगितलं आहे ते त्याप्रमाणे शिव महादेव करतात अशी मान्यता आहे. त्यामुळं ही जी शिवपूजा आहे या शिवपूजेच्या काळामध्ये नंदीला विशेष अशा प्रकारचं महत्त्व दिलं गेलेलं आहे. आपल्या हिंदू धर्मग्रंथामध्ये असं सांगितलेलं आहे की भगवान शिवाने नंदीला वरदान दिलं होतं की जो कोणीही नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा सांगेल त्याची ती इच्छा भगवान शिव नक्कीच पूर्ण करतील अशी नंदीबद्दल श्रद्धा आहे. आणि पौराणिक जे ग्रंथ आहेत त्या ग्रंथामध्येही याचं वर्णन केलेलं आहे. त्यामुळेच आजही अनेक भक्त आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी नंदीच्या कानात बोलतात. परंतु नंदीच्या कानामध्ये बोलण्याचे काही नियम आहेत, काही पद्धती आहेत. त्या पद्धती कोणत्या, ते मार्ग कोणते? तर शिवभक्तांनो, नंदीच्या कानामध्ये आपल्या इच्छा सांगण्याचा योग्य मार्ग आणि योग्य पद्धत कोणती आहे ते आपण व्यवस्थितरित्या पाहूया. शिवभक्तांनो, सर्वप्रथम आपल्याला भगवान शिवशंकराची आणि माता पार्वतीची पूजा अर्चना करायची आणि यानंतर जो समोर नंदी आहे त्या नंदीला जाऊन पाणी व्हायचे, फुलं व्हायचे आणि त्या ठिकाणी त्याला दूधही अर्पण करायचे, अगरबत्ती लावून त्या ठिकाणी नंदी देवाची आरती आपल्याला करायची आहे. नंदीच्या कोणत्याही कानात इच्छा बोलता येत असली तरी डाव्या कानात इच्छा बोलणे अधिक महत्त्वाचे मानले गेले, कारण का दोन्ही कानामध्ये आपण इच्छा बोलू शकतो, परंतु त्यातल्या त्यात आपण नंदीच्या डाव्या कानात जर इच्छा बोलली तर ती लवकर महादेवापर्यंत पोहोचते अशी मान्यता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवा, नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा बोलण्याच्या अगोदर ओम हा शब्द आपण उच्चारावा. असे केल्याने काय होतं की तुमची इच्छा भगवान शंकरापर्यंत लवकर पोहोचते. नंदीच्या कानात इच्छा बोलताना, सांगताना, कुजबुजताना जे काही बोलणार आहात, जे काही सांगणार आहात, जे काही कुजबुजणार आहात ते इतर लोकांना म्हणजे दुसरे त्या ठिकाणी कोणी असेल तर त्यांना ऐकूच जाणार नाही अशा हळू आवाजामध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. आणि आपली ही जी इच्छा आहे, मनोकामना आहे, ही अत्यंत हळुवारपणे, स्पष्टपणे नंदीच्या डाव्या कानामध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. आपली इच्छा सांगत असताना तुमचे जे ओठ आहेत ते तुमचे ओठ तुमच्या दोन्ही हाताने झाकून घ्यायचे आहेत. म्हणजे त्या ठिकाणी ते झाकल्यानंतर जेणेकरून तुमचा जो आवाज आहे तो आवाज इतरांना जाणार नाही किंवा तुम्ही जे काही नंदीच्या कानामध्ये सांगत आहात ते इतर लोक कोणी ऐकणार नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली जी इच्छा आहे ती इच्छा सकारात्मक असावी, नकारात्मक नसावी. म्हणजेच काय की कोणाचंही वाईट करणारी नसावी. जी काही फलप्राप्ती तुम्हाला हवी आहे किंवा तुम्हाला जे काही मागायचं आहे ते तुम्ही चांगलंच मागावं, तुमच्या संबंधी मागावं, समाजासंबंधी मागावं, जगासंबंधी मागावं, पण ते चांगलं असावं. तर नंदीच्या कानामध्ये इच्छा मागताना चुकीचे मागू नये, चुकीचं वागू नये आणि नंदीच्या कानात कोणाबद्दलही वाईट बोलू नये ही या ठिकाणी महत्त्वाचं आहे.
आणि आपण जी इच्छा नंदीच्या कानामध्ये सांगितली आणि ती इच्छा सांगून झाल्यानंतर नंदी महाराज माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा असे त्या ठिकाणी नंदीला म्हणायचं आहे, त्यांना प्रार्थना करायची. आणि या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट आहे, तीही लक्षात ठेवा की एकाच वेळी एकच इच्छा त्या ठिकाणी तुम्हाला सांगायची, अनेक इच्छा सांगू नका. कारण का तुम्ही जर अनेक इच्छा सांगता तर त्या ठिकाणी लालसा निर्माण होते. असं म्हटलं जाते की नंदीला एका वेळी एकच इच्छा सांगावी, ती नक्कीच शिव महादेव शंकरापर्यंत पोहोचते आणि तुमची इच्छा लवकर पूर्ण होते. आणि तसंही हा श्रावण महिना आहे. या श्रावण महिन्यामध्ये आपण मनापासून शिव आराधना करत असतो, शिवसेवा करत असतो आणि शिवसेवा करत असताना नक्कीच आपण नंदीचेही दर्शन घेत असतो. तर नंदीचं दर्शन घेत असताना आपण नंदीच्या कानामध्ये जी काही आपली इच्छा आहे ती इच्छा बोलायला काहीच हरकत नाही. फक्त ती इच्छा चांगलीच असावी, ती इच्छा लवकरात लवकर शंकरापर्यंत पोहोचते आणि आपली इच्छा शिव महादेवाच्या कृपेने पूर्ण होऊ शकते अशी मान्यता आहे. तर शिवभक्तांनो, आपणही नंदीच्या डाव्या कानामध्येच इच्छा सांगण्याचा प्रयत्न करावा. तुमची इच्छा लवकरात लवकर नंदी महाराजामार्फत शिवशंकर भोलेनाथ पूर्ण करतील. तर शिवभक्तांनो, या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे सांगा. सोबतच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. शिवशंभो शिवशंभो शिवशंभो.